जय भीम. परि परिवर्तनवादी महापुरुषांची विचारधारा ही मानवी मूल्यांच्या संवर्धनाची मशागत करते. त्या विचारधारेच्या सहवासात आपण सर स्वतःला घडवीत गेलात, बदलत गेलात आणि त्याच विचारधारेत आजही लसाकमचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आपण जगत आहात. आपण श्री लालबहादूर शास्त्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लातूर येथे माध्यमिक शिक्षक ते मुख्याध्यापक म्हणून गेल्या चौतीस वर्षापासून शिक्षकांच्या शिक्षकी जबाबदाऱ्या पेलण्याचे सामर्थ्य एक प्रामाणिक व निष्ठावंत शिक्षक म्हणून पेलावले आहे. आपण शिक्षक म्हणून केलेल्या नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या प्रयोगातून अनेक विद्यार्थी घडविले आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक या सन्मानाला पात्र ठरला. बालाजी सर, आपण गेल्या चौतीस वर्षापासून अर्थात विद्यार्थी दशेपासून महाराष्ट्र युवक परिषद, छात्र भारती, अण्णाभाऊ साठे विद्यार्थी परिषद ते क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ या परिवर्तनवादी सामाजिक चळवळीचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून समाज बदलाच्या चळवळीत कायम सक्रिय राहून आपण केलेल्या प्रामाणिक कार्याची ओळख महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. आणि उद्याही समग्र परिवर्तनाच्या चळवळीचे महत्वाचे अंग म्हणून आपण सातत्याने गंभीरपणे सामाजिक भान जपत कार्यमग्न राहणार आहात. आपण सामाजिक, शैक्षणिक आणि अंधश्रद्धा विरोधी चळवळीमध्ये सक्रिय राहून समाजाला योग्य मार्गदर्शन करून समाजात विवेकी भान निर्माण केले आहे. एकूणच आपण केलेल्या सामाजिक, शैक्षणिक आणि शोषणमुक्तीच्या चळवळीत आपल्या महत्त्वपूर्ण योगदानाचा सन्मान म्हणून अंधाराकडून उजेडाच्या वाटेने झालेला आपल्या प्रवासातील उजेड याही पुढे उपेक्षित, वंचित समाज बांधवांना नक्कीच प्रकाशमान करेल या अपेक्षेसह हे सन्मानपत्र, मानपत्र लसाकम महाराष्ट्र आणि सेवागौरव समितीच्या वतीने आपणास सन्मानपूर्वक प्रदान करीत आहे. धन्यवाद. जय लहुजी.
धन्यवाद डॉक्टर सुशील प्रकाश.